गुंडाविरोधी पथकाने गोवंश जातीच्या सहा जनावरांची कसाईच्या ताब्यातून सुटका करून दोन आरोपींना केले जेरबंद. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये याकरिता शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की गिरणारे गावकडून गंगापूर गाव मार्गे नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन येणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे असे भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड, नाशिक येथे सापळा रचून थांबलो असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्त्याण्णव चोवीस हे वाहन गंगापूर गावाकडे नाशिक शहरात येताना दिसताच त्यास थांबवले असता सदर वाहनात सहा गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आली. सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे, वय बेचाळीस वर्ष, राहणार पिंपळद, तालुका जिल्हा नाशिक याने त्याच्यासोबत असलेला आरकान उर्फ अप्पू अजीज कुरेशी, वय चोवीस वर्ष, राहणार मदिना लॉन्स मागे, मदिना नगर, नाशिक याच्या सांगण्यावरून गिरणारे परिसरातील मोकळ्या रानामधून गोवंश जातीची जिवंत जनावरे गाडीत भरून आणली असून ती जनावरे सादिक नगर, वडाळागाव येथे निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितल्याने वरील दोन्हीही आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा जिवंत गोवंश जातीची जनावरे सह एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईकामी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.